नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या किरकोळ शिस्तभंगाच्या कारवाईबद्दल बोलणार आहोत.
हो.
म्हणजे ही प्रक्रिया नेमकी कशी चालते, कर्मचाऱ्याला काय अधिकार मिळतात, हे सगळं आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 आणि विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991च्या आधारे समजून घेऊया.
अगदी बरोबर. याचा मूळ उद्देश शिस्त पाळणं हा आहेच, पण त्याचबरोबर कर्मचाऱ्याला त्याची बाजू मांडण्याची संधी देणं, म्हणजे नैसर्गिक न्यायाचं तत्त्व पाळणं, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मग ही प्रक्रिया सुरू कशी होते? म्हणजे समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडून काही गैरवर्तणूक झालं असं वाटलं तर?
तेव्हा जे कारवाईसाठी सक्षम अधिकारी असतात, म्हणजे शिस्तभंग प्राधिकरण, ते कर्मचाऱ्याला एक लेखी ज्ञापन देतात.
हो.
आपण त्याला सोप्या भाषेत मेमो म्हणू शकतो.
अच्छा, मेमो.
त्यात गैरवर्तणुकीचे किंवा कर्तव्यात कसूर केल्याचे नेमके आरोप स्पष्ट लिहिलेले असतात.
पण मग त्यात शिक्षा काय होणार हे लिहिलेलं असतं का?
नाही, सुरुवातीच्या ज्ञापनात शिक्षेचा उल्लेख नसतो, फक्त आरोप असतात. आणि मग कर्मचाऱ्याला आपलं म्हणणं मांडण्यासाठी, म्हणजे बचाव करण्यासाठी साधारणपणे 10 दिवसांचा वेळ दिला जातो.
10 दिवस म्हणजे विचार करायला आणि आपलं म्हणणं तयार करायला वेळ मिळतो.
हो.
पण जर प्रकरण मोठं असेल, म्हणजे अगदी शासन स्तरावर कारवाई होणार असेल, तर प्रक्रिया वेगळी असते का?
हो, थोडी वेगळी असते. म्हणजे जर कारवाई शासन स्तरावरूनच प्रस्तावित असेल आणि सक्षम प्राधिकारी राज्यपाल असतील, तर दोषारोपपत्र देण्याआधी ती फाईल योग्य मार्गाने, म्हणजे मंत्र्यांमार्फत वगैरे सादर होते.
अच्छा.
आणि मग राज्यपालांच्या नावाने सक्षम अधिकारी सही करतात. ही एक स्टँडर्ड प्रोसिजर आहे मोठ्या केसेसमध्ये.
समजलं. आता कर्मचाऱ्याला बचाव करायचा आहे, त्यासाठी त्याला काही संबंधित कागदपत्र बघायची असतील तर ती पाहता येतात का?
खरं तर नियम 10मध्ये अशी थेट तरतूद नाहीये की कागदपत्र दाखवावीच लागतील.
अरे, मग कसं?
पण जर कारवाईचा आधारच काही लेखी पुरावे असतील आणि ती कागदपत्र बघितल्याशिवाय कर्मचाऱ्याला नीट बचाव करता येत नसेल, तर प्राधिकरणाने त्याचा विचार करावा असं अपेक्षित आहे. नैसर्गिक न्यायानुसार संधी मिळायला हवी.
म्हणजे विनंती केली तर मिळू शकते.
हो, गुणवत्तेनुसार विचार केला जातो. विभागीय चौकशी नियम पुस्तिकेत त्याचा एक नमुना अर्ज पण आहे, परिशिष्ट 10मध्ये.
ठीक आहे. म्हणजे थेट नियम नसला तरी एक मार्ग आहे. आता समजा कर्मचाऱ्याने आपलं लेखी म्हणणं दिलं, मग पुढे काय होतं?
मग ते अधिकारी, म्हणजे प्राधिकरण, कर्मचाऱ्याचं म्हणणं आणि बाकीचे पुरावे बघतात. मग प्रत्येक आरोपावर ते आपला निष्कर्ष नोंदवतात, म्हणजे आरोप खरा आहे की नाही.
आणि निष्कर्ष काय येऊ शकतो?
दोन शक्यता आहेत. एकतर आरोप सिद्ध होत नाहीत, मग कर्मचाऱ्याला लेखी कळवून दोषमुक्त केलं जातं.
ओके.
आणि जर आरोप सिद्ध झाले, तर मग नियम 5मध्ये दिलेल्या किरकोळ शिक्षांपैकी एखादी शिक्षा लावता येते.
किरकोळ शिक्षा म्हणजे उदाहरणार्थ?
जसं की ताकीद देणं किंवा काही काळासाठी वेतनवाढ रोखणं वगैरे.
कधीकधी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला पण घेतला जातो.
अच्छा. आणि जर कर्मचारी दुसऱ्या डिपार्टमेंटमधून डेप्युटेशनवर म्हणजे उसन्या सेवेवर आला असेल तर कारवाई कोण करतं?
हा चांगला प्रश्न आहे. अशावेळी तो कर्मचारी सध्या जिथे काम करतोय तिथलेच अधिकारी कारवाई करू शकतात.
म्हणजे मूळ डिपार्टमेंट नाही?
नाही, सध्याचं डिपार्टमेंट. पण किरकोळ शिक्षा द्यायची असेल तर त्यांना आधी कर्मचाऱ्याच्या मूळ विभागाशी किंवा ऑफिसशी कन्सल्ट करावं लागतं, म्हणजे विचारविनिमय करावा लागतो.
आणि त्यांच्यात मतभेद झाले तर?
तर मग कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ विभागात परत पाठवलं जातं. कोऑर्डिनेशन महत्वाचं आहे इथे.
आता एक इंटरेस्टिंग भाग. ही झाली किरकोळ कारवाईची गोष्ट. पण कधी असं होतं का की प्रकरण किरकोळ वाटत असलं तरी मोठी म्हणजे रीतसर विभागीय चौकशी करावी लागते, जी नियम 8 नुसार होते?
हो, अगदी. हे महत्वाचं आहे. काही विशिष्ट परिस्थितीत तसं करणं बंधनकारक ठरतं.
कोणत्या परिस्थितीत?
म्हणजे बघा, समजा जी शिक्षा द्यायची आहे ती भविष्यातल्या वेतनवाढीवर परिणाम करणारी असेल, म्हणजे विथ फ्युचर इफेक्ट ज्याला म्हणतात. किंवा त्या शिक्षेमुळे कर्मचाऱ्याच्या पेन्शनवर परिणाम होणार असेल, म्हणजे निवृत्ती वेतनात घट होणार असेल.
बापरे!
किंवा तिसरी गोष्ट म्हणजे जर 3 वर्षांपेक्षा जास्त काळासाठी वेतनवाढ रोखायची असेल. या तिन्ही परिस्थितीत नियम 8नुसार सविस्तर चौकशी करावीच लागते. नुसतं मेमो देऊन चालत नाही.
म्हणजे शिक्षेची गंभीरता आणि त्याचे लांबचे परिणाम बघून चौकशीचा प्रकार बदलतो.
बरोबर.
या सगळ्या प्रक्रियेला वेळेचं काही बंधन आहे का? किती वेळात हे सगळं व्हायला हवं?
हो, ते खूप महत्वाचं आहे. नियम 10ची जी किरकोळ कारवाई आहे ती साधारणपणे 3 महिन्यात पूर्ण व्हायला हवी अशी अपेक्षा आहे.
3 महिने, ठीक आहे.
पण जर नियम 8नुसार मोठी चौकशी सुरू झाली तर ती 6 महिन्यात पूर्ण करण्याचं टार्गेट असतं.
6 महिने.
आणि एका शासन परिपत्रकाप्रमाणे संपूर्ण प्रक्रिया म्हणजे अगदी अंतिम आदेश निघेपर्यंत जास्तीत जास्त 1.5 वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे, कारण अंतिम आदेशानंतरच चौकशी पूर्ण झाली असं मानतात.
1.5 वर्ष म्हणजे वेळेचं नियोजन महत्वाचं आहे. तर एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की शासकीय कर्मचाऱ्यांवरची किरकोळ शिस्तभंगाची कारवाईसुद्धा एका ठरलेल्या नियमबद्ध पद्धतीने होते.
हो.
आणि त्यात प्रशासकीय शिस्त पाळतानाच कर्मचाऱ्याला बचावाची संधी देण्याचा प्रयत्न केला जातो. एक बॅलन्स साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही जी शासकीय प्रक्रिया आहे, नियमबद्ध, संरचित, पण कधीकधी वेळखाऊ वाटणारी, याची तुलना आपण खाजगी क्षेत्रातल्या शिस्तभंगाच्या कारवाईशी कशी करू शकतो? म्हणजे तिथे कदाचित वेग जास्त असेल, पण इथे नैसर्गिक न्यायाची प्रक्रिया आहे. तर मग कार्यक्षमता आणि न्याय यातला योग्य समतोल कुठे साधला जातो? कोणती पद्धत जास्त प्रभावी ठरते? हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
ही क्लिप श्री विष्णुकांत बोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.